हाय हॅलो फ्रेंड्स, मी अस्मिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की मी आज कोणता व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर मैत्रिणींनो, अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला साडीला फाॅल पिको कसा करायचा हे सांगणार आहे. त्याच प्रकार तसेच साडी जी आहे ती योग्य प्रकारे कशी कट करावी, पिको बारीक येण्यासाठी काय करावं आणि फॉल पण योग्य फिनिशिंग सहित बसण्यासाठी काय काय करावं, या अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या जर का चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला स्टार्ट करूया. तर मैत्रिणींनो, इथं मी टब घेतला आहे आणि टपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी फॉल जो आहे तो टाकलेला आहे. तर फॉल आहे तो आपल्याला साधारण एक ते दोन मिनटं आहे तो पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण की त्याचा कडकपणा आहे तो निघून जातो. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये जो स्टार्च वगैरे असतो तो निघून जातो आणि त्याच्यामुळं जेव्हा आपण जेव्हा फॉल लावतो तो साडीला व्यवस्थित बसतो आणि ते साडी परत धुतल्यानंतर फॉल आहे तो श्रिंक होत नाही. तर इथे पाहू शकता मी फॉल हे दोन मिनटं पाण्यात भिजायला टाकून धुवून घेतलेले आहेत आणि त्यांना पिळून घेतलेले आहे. तर ह्यांना आपल्याला आता वाळत घालायचं आहे. तर हा आपला धुतलेला फॉल आहे, तर त्याला काय करायचं आहे, वाळत घालण्याच्या आधी त्याला असं पूर्ण ओपन करायचं आहे आणि त्या फॉलला जे आहे ते असं छान असं झटकून घ्यायचं आहे. झटकून घेतल्यामुळं ह्याच्या ज्या अशा रिंकल्स आलेल्या असतात, ह्या ज्या चुन्या पडलेल्या असतात त्या निघून जातील आणि त्याच्यानंतर मग आपल्याला दोरीवर याला वाळत घालायचं आहे. तर इथे पाहू शकता मी माझ्या गॅलरीमध्ये आपले धुतलेले फॉल आहेत ते वाळत ठेवलेले आहेत. तर ह्याला असंच आपण ठेवणार आहोत. एक एक दहा पंधरा मिनिटामध्ये ते वाळून जातात आणि वाळत जेव्हा आपण घालतो त्याच्यानंतर मधून मधून आहे ना या फॉलला जे आहे ना ते असं एक पाचच मिनिटांनी झाल्याच्यानंतर असं थोडंसं असं वर खाली वर खाली करून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की दो दोरीचा जो व्रण असतात ते त्याच्यावर उमटत नाही आणि आपला फॉल जो व्यवस्थित स्ट्रेटमध्येच वाळून जातो. आता फॉ फॉल वाळून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे इस्त्री जी आहे ती फॉलला करून घ्यायची आहे व्यवस्थित असे. आता आपल्याला फॉलला इस्त्री करण्यासाठी वेळ कमी वेळेमध्ये इस्त्री करण्यासाठी काय करायचं आहे, फॉलला असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावर इस्त्री करायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपला वेळ जो आहे तो इथे खूप वाचतो. तर इथे पाहू शकता मी सर्व फॉलला जे आहे ते इस्त्री इथे करून घेतलेली आहे.
तर इथे पाहू शकता, इथे मी साडी कट करायला घेतलेली आहे. तर हा आहे साडीचा पदर आणि इथे पाहू शकता खूप असा वाकडा वगैरे आहे तो. तर तुम्हाला मी आता सांगते की सरळ पद्धतीने तो कसा कट करायचा आहे. तर पहिल्यांदा असा पदर जो आहे असा तो स्ट्रेट करून खाली असा नीट हंतरून घ्यायचा आहे आणि मग एका सरळ रेषेमध्ये जो आहे तो आपल्याला, अ, कट करून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता मी इथं कैचीने एकदम सरळ रेषेमध्ये आहे तो इथे, अ, कट करून घेत आहे, पाहू शकता. तर इथे पाहू शकता आपण सरळ रेषेत कट केल्याच्यामुळे बघा छान असं सरळ असा रेषेमध्ये कुठेही वाकडा तिकडे दिसत नाही आणि आपला, अ, पदर जो आहे तो कट करून झाला आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला, अ, साडीचा जो माग, अ, मागच्या साईडचा जो भाग असतो तर तोही आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. साडीला आपण आता फॉल लावायला इथं घेतलेलं आहे, मशीनवर मी घेतलेली आहे साडी. इथं पाहू शकता इथं मी मॅचिंग दोरा आहे तो लावलेला आहे. आणि आता आपण फर्स्ट काय करणार आहोत तर साडीला पिको करून घेणार आहोत. इथे पाहू शकता पिको कशा प्रकारे करायचं ते मी तुम्हाला जवळून दाखवते. आता हा दाब आहे तो वर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये साडी जी आहे आपली ती फसवलेली आहे. आणि, अ, पिको स्टार्ट करण्याच्या आधी हा दोरा, अ, आपला जो कपडा जो असतो तो थोडासा असा क्रॉसच पकडायचा आहे आणि जेव्हा आपण पिको करू तेव्हा असं त्याला असं, असं तरंगतं तरंगतं असं पकडायचं असतं त्याच्यासाठी. तर इथे पाहू शकता पिको करते मी काय करते, या साडीचा जो आपला एक कॉर्नर आहे तो असा थोडासा क्रॉस आणि वरच्या बाजूने धरत आहे, पाहू शकता इथे. त्याने आपला पिको जो आहे तो छान असा गोल गोल हो येतो. तर आता मी हा फ-, फॉल घेतला आहे आणि फॉल लावण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, इथं बघा स्टार्टिंगला आणि फॉलच्या एंडिंगला पण हे असे जे त्याचे धागे दोरे निघलेले असतात थोडे थोडे, तर ते आपल्याला काय करायचं आहे सरळ रेषेमध्ये इथे, अ, कट करून घ्यायचं आहे. म्हणजे छान फिनिशिंग सहित आपला फॉल जो आहे तो, अ, साडीला लावला जातो. आता फॉल लावण्यासाठी आपल्याला माप कसं घ्यायचं आहे साडीच्या ह्याचं, तर काय मी काय करते, मी अजिबात टेपचा यूज करत नाही. मी आपला हा एक पूर्ण एक हात जो आहे तो अशा प्रकारे एक असे एक अशा प्रकारे हात ठेवते आणि त्याच्यानंतर हा पूर्ण हात आणि हा हाफ हात असं, म्हणजे जवळजवळ दहा ते बारा इंच जे आहे, अं, ते इथलं अंतर जे आहे ते येतं. म्हणजे एक हा एक हात आणि ह्या हाताचा अजून एक आ-, अर्धा हात, ओके. आणि त्याच्यानंतर आपण फॉल लावायला घेणार आहोत. फॉल लावतो काय करायचं आहे, तो फॉल घ्यायचा आहे आणि इथे थोडासा असा एक, अ, अर्धा पाऊण इंच आहे जो तो अशा प्रकारे असा आपल्याला फोल्ड करायचा आहे. आणि इथं आपण जेवढं हे दीड वीत जे अंतर घेतलं होतं तिथं असा इथे साडीच्या याच्यावर इथं पाहू शकता एकावर एक मी असं ठेवून घेतलेला आहे. साडीच्या बाहेरही नाही फॉल गेला पाहिजे आणि जास्त आतल्या बाजूला नाही, अगदी बरोबर कट टू कट साडीवरच आपल्याला फॉल जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि आता सा सा फॉल जो आहे तो असा मस्त छान असा ह्या मशीनच्या ह्याच्यामध्ये घुसवायचा आहे आणि पुन्हा एकदा बघायचं आहे की साडीच्या वर खाली तर नाही ना झालेला फॉल, आणि त्याच्यावर आहे ते आपण टीप आहे ते अशी मारून घ्यायची आहे. आणि फॉल लावतेल काय करायचं आहे, इथे साडी आहे ती अशी हळूहळू हळूहळू आहे ती पुढे सरकवायची आहे. एक हात तिकडे मागच्या बाजूला ठेवायचा आणि एक हात पुढे, की ज्याने आपला फॉल आहे तो वाकडा तिकडे होणार नाही याच्यासाठी. आता सर्व झाल्याच्या नंतर लास्टचा पार्ट येतो की आपण साडीला हात शिलाई करण्याचा. तर मी हात शिलाई कशी करते हे तुम्ही अगदी लक्षपूर्वक पहा.
हात शिलाई करतेवेळी काय करायचं आहे, पहिल्यांदा ही सुई अशा प्रकारे साडीच्या मधून फॉलमधून अशी बाहेर काढायची आहे. म्हणजे काय होतं, तिथे एक लॉक मारला जातो आणि असंच आपल्याला तीन वेळा करायचं आहे, जेणे की गाठ आहे ती घट्ट बसते आणि कुठेही आपली हात शिलाई आहे ती पुढे अजिबात उसवणार नाही. याच्यासाठी तीन वेळा गाठ नक्की मारून घ्यायची आहे आपल्याला इथे.
आता त्याच्यानंतर आपल्याला इथे हात शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. तर
तर हात शिलाई देतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, वरून थोडंसं जास्त आणि खालून अगदीच थेंब दिसेल अशा प्रकारे हा शिलाई आपल्याला सा पूर्ण साडीला मारून घ्यायची आहे. वरून थोडी जास्त आणि खालून अगदीच थेंब दिसेल अशी, हे लक्षात.
तर असंच अशाच पद्धतीने पूर्ण सा साडीला मी हात शिलाई इथं करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, मला आशा आहे की माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल झाला असेल आणि हेल्पफुल झाला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा छानशा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओज मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर आपल्याला भेटूया पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत भेटूया, बाय बाय.